आता पाहणार आहोत सविस्तर बातमी.
शनिवारी श्री गणेश जयंतीनिमित्त शहरामध्ये विविध ठिकाणी धार्मिक विधी, पाळणा सोहळा आणि महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं होतं. याच पार्श्वभूमीवर सोलापुरातील गुलमोहर सोसायटी वसंत विहार येथे श्री गणेश मंदिरामध्ये आकर्षक मंडप, फुलांनी, फुग्यांनी अशी विशेष सजावट करण्यात आली होती. रांगोळ्यांच्या पायघड्या या दरम्यान घालण्यात आल्या होत्या. सकाळच्या सत्रामध्ये अशोक चंदन आणि त्यांच्या सुविद्य पत्नी विद्या अशोक चंदन या दाम्पत्याच्या हस्ते होम हवन सोहळा पार पडला. यानंतर दुपारच्या सत्रात पाळणा, महाआरती आणि भक्त भाविकांसाठी महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी गणेश भक्तांनी गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, गजानन महाराज की जय हा एकच जयघोष केला. या प्रसंगी उमाकांत शिंदे, नवनाथ जाधव, संताजी माने, अशोक चंदन, सतीश कुमार शेंडगे, औदुंबर गायकवाड, गणेश गंगणे, बाळासाहेब एकाड, CP Mane, Raju Birajdar, Ravindra Karanje, Venugopal Shetty, Amol Lahande, Laxman More, Narayan Pujari, Satish Patange, Shobha Shinde, Kiran Chandak, Surekha Gangane, Bhavana Shetty, Vidya Chandan, Shivkanya Shelekar, Pushpa Jadhav, Shakuntala Jadhav, Harshad Jadhav, Aarti Lande, Sunita Patil, Sharda Bandgar, Birajdar, Sunanda fund, Aparna Yadav Patil, Pushpa Jadhav, Sunita Patil, Surekha Lande, Nirmala Kasture यांच्यासह भक्त भाविकांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी दानशूर व्यक्तींचं मोलाचं सहकार्य लाभलं.
आज गणेश जयंतीनिमित्त गुलमोहर सोसायटीमध्ये पाळण्याचा कार्यक्रम उत्साहात पार पडला आहे. सर्व गणेश भक्तांनी हजेरी लावलेली आहे. यासाठी मी गुलमोहर परिवाराचे खूप खूप आभारी आहे.
मी अपर्णा यादव. यंदाही सालाबादप्रमाणे गणेश उत्सव साजरा होतो आहे, गणेश जयंती उत्सव साजरा होतो आहे आमच्या गुलमोहर सोसायटीमध्ये आणि तोही नेहमीप्रमाणेच खूप उत्साहात साजरा झाला आहे. तिकडचं भजनी मंडळ, महिला मंडळ आणि पुरुष मंडळी फार व्यवस्थित सहभागी झालेले आहेत. त्यांचे सगळ्यांचे आभार आणि गणपती बाप्पा मोरया.
गणपती बाप्पा.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.